पूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी अ, भगवा सप्ताह चालू करण्याचा आदेश अ, जिल्हा संपर्क प्रमुखांना दिलेला आहे. माझ्यासोबत अ, राजापूर तालुक्याची अ, संपर्क प्रमुख अ, चंद्रप्रकाश नकाशे साहेब आहेत. मी त्यांच्याशी अ, बोलतोय. तर ते जिल्हा प्र आपला स- याचं जर जे काय आहे भगवा सप्ताहाचं, ते कसल्या पद्धतीने सिद्ध आहे करणार, माहिती घेणार आणि ते काय काय कळवणार, त्याची मी इथून माहिती त्यांच्याशी घेत आहे. अ, साहेब, आपण जे उद्धव साहेबांनी अ, भगवा सप्ताह तुमच्या अ, खांद्यावर दिलेला आहे, तर तुमचं काय आहे त्याच्यामध्ये, कसं तुम्ही पद्धती काय पद्धतीने हे करणार?
नुकत्याच आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली तसेच युवा नेतृत्व आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय दमदारपणे त्या लढल्या गेल्या आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने अतिशय चांगली अशी कामगिरी या महाराष्ट्रात केलेली आहे. त्यानंतर येणाऱ्या विधानसभा आता त्या अनुषंगाने आपण आपली कारकी कामगिरी अतिशय आणखीन जोमाने करायची आहे. या अनुषंगाने हा आता भगवा सप्ताह योजलेला आहे. शिवसेना भवन दादर मुंबई येथे सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांनी सर्व विधानसभा संपर्क प्रमुख जे आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी महाराष्ट्रात यांची एक बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीत त्यांनी असं सुतोवाच केलेलं आहे की येणाऱ्या विधानसभेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची सत्ता कुठल्याही परिस्थितीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला आणायची आहे आणि त्यात जास्तीत जास्त सिंहाचा वाटा हा आपल्या शिवसेना पक्षाचा असेल आणि या अनुषंगाने आपल्याला मेहनत करावी लागेल. जोरदार आपण कामगिरी स्वतःची प्रत्येक कार्यकर्त्यांनी करून शिवसेनेचा भगवा ध्वज आपल्याला विधानसभेवर फडकवायचा आहे. तर त्यासाठी या भगवा सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे. भगवा सप्ताह हा शिवसेना पक्षाला नवीन नाही. यापूर्वी अनेक वेळेला ज्या ज्या वेळेला संघर्षाचा काळ आहे, गरजेचा काळ आहे, त्या त्या वेळेला शिवसेनेने अनेक सप्ताह असे केलेले आहेत. सप्ताह करण्यामागचा मूळ उद्देश असा असतो की प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये त्या त्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी एकमेकाला भेटणं, आपुल किंवा इतर गोष्टीच्या माध्यमातून आपण प्रेमाने आपुलकीने एकमेकांना भेटणं आणि जे काय आपले प्रश्न असतील किंवा येणाऱ्या विधानसभेसाठी आपल्याला काय करायचं आहे याचा वाव करणं गरजेचं असतं.
हाँ ठीक, मेरे को मत करना, पप्पू को करना। मेरे पास जी पे नहीं है। ओके।
अगदी साधं विचार केलं तरी प्रत्येकाने आपापल्या घरावर भगवा ध्वज लावला, वातावरण निर्मिती केली, आपल्या वरिष्ठांना मान देऊन त्यांच्या काही किंवा जर काही वाढदिवस असतील किंवा सुखदुःखातही आपण सामील झालो तरी सुद्धा आपल्या विचारांचा आधार आदान प्रदान होतं आणि बळकटी येते पक्षाला. आज उद्धवजींचा मूळ हेतू असाच आहे की तुमचे हेवे दावे, राग, लोभ, अपमान जे काय असेल ते बाजूला ठेवा. पक्ष संघर्षाच्या काळात वाटचाल करतोय आणि अशा या वाटचालीत प्रत्येक कार्यकर्त्याने आपलं स्वतःचा खारीचा वाटा देणं गरजेचं असतं. आपण आपल्या मनात काही किंतु न बाळगता जे काय आपल्याला सामोरं जायचं ते कशा पद्धतीने जायचंय आणि कशा पद्धतीने आपल्याला समोर जायचंय ह्याचा विचार करायला विचार करणं अत्यंत गरजेचं असतं. आज लोकसभेच्या निवडणुकीत आपल्या दुर्दैवाने आमच्या की रत्नागिरी सिंधुदुर्गात सन्माननीय विनायक राऊत साहेबांसारखा एक खंदा खासदार आज तिथे आपल्याकडे पराभूत झालेला आहे. हे आपल्या मतदारसंघाचं आमचं दुर्दैव आहे. परंतु त्यांनी जे काय काम केलेलं आहे आतापर्यंत, पायाला भिंगरी लावून ते जे काय फिरलेले आहेत आणि मतदारसंघाची एक उत्कृष्ट बांधणी केली आहे, त्या अनुषंगाने रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्गाबद्दल मी जास्त बोलणार नाही कारण माझा संबंध रत्नागिरी जिल्ह्याशी आहे. तर रत्नागिरी जिल्हा पिंजून काढून जो काही आपण त्यांना मताधिक्य दिलेलं आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रत्येक मतदारसंघात सन्माननीय राऊत साहेबांना, खासदारांना मताधिक्य मिळालं आहे. ते मताधिक्याचं सातत्य टिकवणं किंबहुना त्या मताधिक्यापेक्षा जास्तीत जास्त ते वाढवणं कसं गरजेचं आहे हे प्रत्येकाने विचार केला आणि आपण जे मताधिक्य घेतलं त्याच्या दुप्पट कसं घेऊ आणि जास्तीत जास्त मतदारसंघात जे आमदार आहेत हे मत मतदारसंघाचे आमदार आपण टिकवणं गरजेचं आहे. मतदारसंघात विषय तिकिटीचा नाही, तिकीट कोणाला देतील हा पक्षप्रमुखांचा विषय आहे आणि वरिष्ठ लेवलला जे काय ठरवतील, परंतु जो कोण आमदार उमेदवार म्हणून देतील त्याच्या मागे आपण बळकटीने पाठबळ आपण त्याला देणं गरजेचं आहे आणि आपलं प्राबल्य त्या त्या मतदारसंघात राखणं गरजेचं आहे. हा मूळ उद्देश या भगव्या सप्ताहाचा आहे. भगव्या सप्ताहात शिवसेनेची उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची त्याची वातावरण निर्मिती करणं, लोकसंपर्क करणं, लोकांना आपली भूमिका समजावून सांगणं, लोकांना आपण कुठे कमी पडतो आणि लोकांच्या अपेक्षा काय आहेत ह्या सुद्धा आपण जाणून घेणं, हेच भगव्या सप्ताहाचं मूळ उद्देश आहे. भगवा सप्ताह म्हणजे काय फार अगदी वेगळं नाही आहे किंवा भगवा सप्ताह म्हणजे नेमकं काय करायचं असंही विचार करायचा नाही. भगवा सप्ताह म्हणजे जे काय आपल्याला सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत करता येईल आणि ते चांगलं काम असेल, हा जरी उद्देश ठेवला तरी सुद्धा आपण हा भगवा सप्ताह चांगल्या पद्धतीने पूर पूर्णत्वाला नेऊ. भगवा सप्ताहाच्या निमित्ताने खासदारीने आतापर्यंत जे केलेली कामं, स्थानिक आमदारांनी काही केलेली कामं, जे काय असेल ते आपण लोकांसमोर मांडलं पाहिजे. आतापर्यंत विकासाच्या दृष्टिकोनातून असू असेल, अडीअडचणींच्या दृष्टिकोनातून असेल, जे जिल्हा परिषद सदस्य आहे, पंचायत समिती सदस्य आहेत, शहरातले नगरसेवक आहेत, यांनी ज्या ज्या काही विकास कामांच्या संदर्भात लोकांपुढे आतापर्यंत पाच वर्षात जी काही कामगिरी केली त्याचा सुद्धा साधक बाधक विचार करून आणि आपण मांडणी करून लोकांसमोर जायचं आहे. आपल्याला काय कळलं आणि आपण काय केलं, अगदी गावचा सरपंच असो, उपसरपंच असो, स्थानिक शाखा प्रमुख असो, महिला आघाडी असो, त्यांनी सुद्धा या पाच वर्षात आम्ही कोणाचे प्रश्न काही सोडवले, कोणाला कधी गरजेला कसा आलो, उपयोगी पडलो, ह्या सगळ्या गोष्टीचा सारांश रूपाने त्या तिथे उहापोह करणं, चर्चा करणं गरजेचं आहे. आपण काही कामं करतो, आपण काही चांगल्या गोष्टी करतो, पण त्याची चर्चाच होत नाही. पण या सप्ताहाच्या निमित्ताने हे सगळं होणं गरजेचं आहे. आणि आता येणाऱ्या विधानसभा महिना दीड महिन्यात होतील, तर त्या विधानसभेच्या अनुषंगाने लोकांना कळलं पाहिजे की नेमकं शिवसेना काय करते, शिवसेना पक्षाने आतापर्यंत काय केलं, माझ्यासाठी काय केलं, आपल्या गावासाठी काय केलं, लोक संपर्क किती केला आणि विरोधकांच्या भूमिका, विरोधक कसा अपप्रचार करतायत, अगदी लाडका बहीण लाडका भाऊ हे सगळे आता यांचे लाडके झालेले आहेत. तर हे लाडके ह्या निवडणुकीच्या तोंडावरच का झाले? बरं, निधी किती आहे, म्हणजे उपलब्ध निधीच्या पेक्षा जास्त यांच्या ज्या काही वाच्यता आहेत, घोषणा आहेत, त्या अतिशय चुकीच्या आणि भुलवण्याच्या गोष्टी आहेत. जनतेला, महाराष्ट्रातील जनतेनं ते समजून घेणं गरजेचं आहे. आणि ही भूमिका उद्धवजी आणि आदित्यजी स्वतः पायाला भिंगरी लावून सगळीकडे फिरतायत, सांगतायत, पण मातोश्रीचा हाच संदेश आपल्याला सुद्धा पोचवायचा आहे, आपल्याला लोकांना सांगायचं आहे. कारण तळागाळाला ग्रामीण भागात, तळागाळात ग्रामीण भागात या गोष्टीपासून ही मंडळी ग्रामीण वंचित असतात, त्यांना हे सांगत नाही आणि विरोधक असतात आपले, ते चुकीचं काहीतरी सांगून त्यांना वेगळ्याच मार्गाला नेत असतात.
दुसरं, आता पैशाचे व्यवहार सगळीकडे चाललेले आहेत. निवडणुका म्हणजे पैशांचा बाजार झालेला आहे. आताच्या लोकसभेला सुद्धा धनशक्तीने आपल्यावर मात केली ती पैशाच्या जीवावर. लोक बिचारी त्यांना काही माहिती नसतं. स्थानिक कार्यकर्त्याने त्याची संपूर्ण माहिती सांगणं गरजेचं आहे. ह्यांचा खोटेपणा उघड करणं गरजेचं आहे. सप्ताहात आपल्याला विचार केला तर भरपूर काही सांगता येतील, काही करता येतील, पण हे करणं गरजेचं आहे, कारण तोंडावर विधानसभा आलेल्या आहेत. हा सगळा खेळ पाच वर्ष सत्तेसाठी विरोधक करत असतात, परंतु आपण या सप्ताहात आपली ताकद वाढवून आपले कार्यकर्ते जोमाने जर या गोष्टी करतील तर विधानसभेवर भगवा आपला फडकायला कठीण नाही. आणि उद्धवजींचं जे काही स्वप्न आहे ते तुमचं आमचं सुद्धा आहे, पण एक मातोश्री जर आपल्यासाठी एकटी संपूर्ण महाराष्ट्रासाठी लढत असेल तर आपलंही प्रत्येकाचं एक कर्तव्य बनतं की थोडं थोडं खारीचा वाटा आपण त्याच्यात देणं गरजेचं आहे.
हे होते राजापूर तालुक्यातील संपर्क प्रमुख. आज आज ते आपल्या पदाधिकाऱ्यांना घेऊन मुंबईवरून भगव्या सप्ताहाला राजापूरला चाललेले आहेत. त्यांनी इतर जी माहिती दिलेली आहे ती उद्धव ठाकरे साहेबांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी मीडिया करेल.